जरा एनर्जी येईल. सकाळपासून काम केलंय, काम केलंय आणि बसल्या.
Energy drink,
करू नका सावकार. ए मग तुझं खेळण्या ना अरे सगळं ए. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर आमचं चालू झालंय शूट आज. आता मम्मी त्यांनी जाणार शेतात, त्याच्या आधी म्हणलं यांची सीन घ्यावं पटपट, मग नंतर आम्ही दुसऱ्या शूटला लागणार आहे. तर काय आता तुम्हाला दाखवतो विहान कशी ॲक्टिंग करते, चला बघा. इथं बघा विहानचं शूट सुरू आहे, कसं ॲक्टिंग करते बघा आमचं विहान आहे का, सांगेल तसं करतोय बघा सगळं. अतुल सांगायला आहे तसं करतोय कसं आणि बघायला चालला बघा कसं झालंय माझं, जरा दाखव बघू.
आता रिटर्न घेते ना, आता तिकडे घेते वर.
अनेकदा अनेकदा करा, आले का व्यवस्थित गावली क्लिप. तर अशी ॲक्टिंग करत असते विहान, तुम्हाला बघितलं लाईव्ह तुम्ही आज बघितलाय. छोटा ॲक्टर आहे आमचा, फेमस ॲक्टर आहे सगळ्यात.
जसं सांगेल तसं सीन देणार आत्तापासूनच.
असं काम आहे.
शांत शांत उभं राहा.
विहानचे डायरेक्टर मम्मी झाल्या बघा,
शेतात नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, असं शांत उभं राहायचं. डान्स नाही करायचा आता, डान्स करायचा नाही आता, डान्स करायचं नाही.
कसं डायरेक्शन सुरू आहे बघा. ॲक्टर, कॅमेरामॅन, डायरेक्टर.
इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
ॲक्टर जरा लय महागडा ॲक्टर आहे, भाव खातोय जरा मध्ये मध्ये
त्याला घेऊन जायचं आपण गाडीवर, गाडीवर द्यायचं नाही, ऐकत नाही ती, गाडीवर घेऊन जायचं नाही आपण. उभा राहा लवकर.
मध्ये मध्ये भाव खातोय.
हा उभा राहतो, गाडीवर घेऊन जायचं नाही ना. कर लवकर ऍक्टिंग का असं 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 इकडे इकडे.
झाले ॲक्टर संपला, दुसरीकडे जाणार शेड्यूल.
जरा एनर्जी येईल. सकाळपासून काम केलंय, काम केलंय आणि बसल्या.
energy drink.
तर म्हणलं आता मला पण करणार होती सरबत जाताना पिऊन जायसाठी.
तुला पाहिजे?
अनन्या पण पित्या आणि मी पण पिऊन शेतात जाते.
तुला पाहिजे?
चला चला, ये मुला, तुला हाय की, मुलाला हाय की.
तर शरबत मिळालाय बाबा. ही ए मुला तुला हाय थांब,
चला मुला, चला, मोठं भांड भरून केलंय. चला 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 चला
मस्त झालं.
इलायची आहे त्याशिवाय मजा येत नाही, पण इलायची पावडर आहे ना.
चला चला, इलायची पावडर
हां काय तर गोड खाऊ वाटत होतं म्हणून अतुलनं केक आणि बालुशाही घेऊन आले. आता आम्ही हे खाणार. हे बघा हात परत नाही तरी कडे लावाल्या,
कळलं
लाल पट्टी येते ती, म्हणजे कळतंय की हा बाबा व्हिडिओ रेकॉर्ड व्हायला लागलाय.
मला काय समजत नाही, नाही मला नाही समजत.
नाहीतर काय कॅमेरा फोनच्या वरती लाल पट्टी आहे ना,
वर लाल पट्टी येते आहे ना.
हा
त्यामुळे ते कळतंय. म्हणजे लाल पट्टी आणि त्यावर नंबर पडलेला दिसेल. म्हणजे लाल पट्टी ऑन झाली की आपल्याला समजते की हा व्हिडिओ रेकॉर्ड आला.
समजायचं.
आत्ता बघा इथं मस्तपैकी चुगल्याची शूट करून चुगल्याचं शूट करून लवकरच चुगल्याचा व्हिडिओ येणार आहे.
हा
आणि मम्मी मस्त चुगल्या लावून आता मला जेवायला वाटायला लागल्या. हे बघा इथं मी पण जेवतो आणि ह्यांनी जाणार आहेत शेतामध्ये, त्यामुळे घाई सुरू आहे, कारण की आज आहे टॉयलेट बाथरूमचा स्लॅब. आणि इथं बघा काय जोडणी केली, सरबत घेऊन जाणार काय?
नाही पिऊन जाणार आहे, तुम्हाला घेऊन जाणार.
अच्छा
इथं माझं दूध इथं तुझं ताट.
हा, तर इथं मांजरासाठी, इथं मांजरासाठी, इथं गाढवासाठी म्हणजे मी इथं हे इथं मांजरासाठी, इथं गाढवासाठी म्हणजे मी जेवण वाढून चालले.
दूध चपाती काढली.
आणि ही मम्मी सरबत पिऊन जाणार, एनर्जी एकदम. आणि इथं आमचं अजून बाहेर शूटच चालू होतं. इथं बघा स्क्रिप्ट सुरू आहे यांच्या दोघांची. इथं आमचं सुरू आहे शूट. आणि हे आमचा बघा इथं खेळायला लागला विहान, दगड काढत बसतो, खड्डा करतो इथं, आता विहीर पाडतो इथं. आणि इथे हे दोघे जण शूट सुरू आहे यांचं घ्यायला. आणि अतुल गेला सियाला आणायला. हे बघा गाईज, दुपारी केक आणलेले ह्यांनी सगळेजण, त्याच्यावर हे हल्ला बोल करायला. तिकडे दोघं जण बसल्यात. इकडे फिर सिया. हा हा हा, हे बघ विहानला चारायला सिया. आणि इकडे मोहिनी ती खायला लागल्या, आपल्या इकडे अनन्या खायला लागल्या. हे सांडायला लागले सिया हळू. अरे भांडणं करू नका सावकार. ए बघ तुझं खेळण्या ना. अरे सगळं ए आगाव पोरगा आगावपणा करतोय बघ. हा इकडे चार तू इथेच ठेव. चुराच करून टाकला केकचा पूर्ण.
आला बघ तिकडं.
सो गाईज, तर आता मी बनवते, मला जरा ज्यूस पिऊ वाटाले. सो दूध पण आहे आणि सियान काही सरबत पिलाय, त्यामुळे तिला नाही मिळणार.
नाही, मी पिणार.
No no, you know only me,
Yes, you know only me.
you know, you know.
No, you know only me.
तर आता बघू सियाला पण देतो आणि मी आता ज्यूस बनवतो. चला हे बघा इथं सगळं तयारी करून ठेवल्या, कप, दूध. पहिला हे आहे का बघितलं तर गावलं मला.
हे
आता बघतो.
गाईस, तुला मामा हे ज्यूस बनवता येते बनवण्याचा?
हो येते की ज्यूस बनवता मग चाललं.
मग चपाती पण कर.
कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ करतो, कॉमेडी कॉमेडी, हा कॉमेडी कॉमेडी करायला. तर चला ज्यूस बनवूया. 2 मिनिटात आपला ज्यूस तयार आहे. आणि बघा सियाला पण दिला. आम्ही दोघं चेस करणार आहे. चेसच्या नजर सांडायचं सगळ्या अरमानावर पाणी. या तुम्ही पण ज्यूस प्यायला.
नाच व्या.
नाच.